नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आता आलेलो आहोत कांद्याच्या प्लॉटवर. तुम्ही कांद्याचा प्लॉट पाहू शकता. नव्वद ते पंच्याण्णव दिवसांचा हा प्लॉट झालेला आहे. जवळपास शंभर दिवसही झालेले असतील, ॲक्युरेट सांगता येणार नाही, पण आपण यावर पूर्ण प्लॉट पाहू शकता आणि कांद्याची साईज पाहू शकता. तुम्हाला एक कांद्याची साईज दाखवतो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, गवत गबळले आलेले इथं, पण तरी या ठिकाणी आता कांद्याची साईज बघा, काय कांद्याची साईज काय झालेली आहे. कांद्याची साईज बघा, कांद्याची मानही पहा अजून उतरलेली नाहीये, पूर्ण मान उतरल्यावर हा कांदा अजून मोठा होईल. तर मित्रांनो, हा कांदा फुगवण्यासाठी आपण काय वापरलं ते आज आपण तुम्हाला सांगणार आहे. यासाठी आपण वापरलेलं आहे झिरो बावन्न चौतीस. कांद्याची ज्या वेळेस मान फुगत असते झिरो बावन्न चौतीसनी, त्याचबरोबर आपण वापरलेलं आहे टॉप टेन आणि कुबेर. आता टॉप टेन आणि कुबेर कशासाठी वापरलंय तर हा कांदा आपण पाहू शकता. हा कांदा याची पत्ती जी आहे काही वेळेस असं सुटत असते, तर टॉप टेन आणि कुबेर वापरल्याने या कांद्याची पत्ती सुटणार नाही आणि आपल्या कांद्याचा जो कलर आहे तो कलर एकदम निखरून दिसणार आहे. हे पाहू शकता आपण याला टॉप टेन आणि कुबेर सोडलेला आहे आणि आता आपला कांदा काढण्याच्या स्टेपमध्ये आलेला आहे. तर पंच्याण्णव ते शंभर दिवसापासून आपला हा कांदा झालेला आहे. पण तरी सुद्धा आपण पाहू शकता की आपल्या प्राची अग्रोच्या शेड्यूलने कांद्याची पात जी आहे आपण पाहू शकता अजून सुद्धा हिरवीगार आहे. पण आता हा कांदा काढण्याच्या स्टेजला आलेला आहे. आपण जर आता ह्याला अजून पाणी दिलं तर हा कांदा फुटण्याची शक्यता आहे, त्यामुळे आता आपण ह्याला काढणार आहे. पण ही हिरवी पात आहे, तुम्ही म्हणाल का यावेळेस काय वापरायचं, तर अशा वेळी आपण वापरत असतो झिरो झिरो पन्नास आणि लिहोसिन. आता झिरो झिरो पन्नास आणि लिहोसिन कशासाठी वापरायचं, तर झिरो झिरो पन्नास आणि लिहोसिन जर आपण या कांद्यावर फवारला तर आपण पाहू शकता की पंच्याण्णव ते शंभर दिवसांचा झालेला प्लॉट आपण सर्व पाहू शकता अजून काय हिरवागार आहे. त्यामुळे आपण जर ह्याला झिरो झिरो पन्नास आणि लिहोसिन वापरलं तर पूर्ण या मानेमधील रस जो आहे तो आपल्या कांद्यात उतरायला मदत होत असते आणि मान खाली पडते. जे एक साहजिकच आहे, कारण की कांद्याच्या मानेचा सर्व रस कांद्यात आला तर मान खाली पडते आणि त्यावेळेस कांद्याची साईज होत असते झिरो झिरो पन्नास आणि लिओसिनमुळे. तर अशा वेळी आपल्याला कांद्याच्या काढण्याच्या स्टेजमध्ये आला असेल तर झिरो झिरो पन्नास आणि लिहोसिन आपण वापरायचं आहे. आणि आपण कांद्याची साईज पाहू शकता, प्राची अग्रोच्या शेड्यूलनुसार हा पूर्ण कांदा आहे. एकच कांदा नाही दाखवणार तुम्हाला, अजून दाखवतो. हे पहा, सेम कांदा साईज तुम्ही पाहू शकता, एकदम गोळा साईज आहे. हे पहा, कितीही कांदे जरी उपटून दाखवले ना तुम्हाला तर सर्वचे सर्व कांदे जे आहेत ते एकसारखे दिसणार आहेत. याचा कलर जे आहे तुम्ही कलर म्हणाल तर त्यासाठी आपण टॉप टेन कुबेर आधीच तुम्हाला सांगितलं ते आपण ड्रेंचिंग मधून दिलेलं आहे. जेव्हा हा कांदा आपला सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचा होता त्यावेळेस आपण टॉप टेन आणि कुबेर दिलेला आहे झिरो बावन्न चौतीस सोबत. तर मित्रांनो, या कांद्याची साईज पाहू शकता आणि कांद्याची पात उतरायसाठी आता आपण आता झिरो बावन्न चौतीस आणि झिरो बावन्न चौतीस म्हणतोय, झिरो झिरो पन्नास आणि लिहोसिन देणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचाही कांदा जर असा एकदम गोळा टाईप बनवायचा असेल तर प्राची अग्रोचं शेड्यूल नक्की वापरा. तुमच्या समोर प्राची अग्रोचं शेड्यूल आहे आणि मार्गदर्शन आपण सर्व काही मोफत देत असतो, त्यामुळे आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि पुन्हा एकदा व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.